AMBERNATH नगरपरिषद अतिक्रमण विभागाची मोठी कारवाई. अंबरनाथ मिरचीवाडी नालंबे रोड नाना पाटील चौक ते वाधवा चौक इथे डीपी रोड मंजूर झाल्यामुळे अनधिकृत घरांवर हातोडा. पोलीस बंदोबस्त तैनात करून एकूण अनधिकृत सोळा निवासी घरं होते. त्या ठिकाणी अंबरनाथ नगर परिषदेने स्थानिक नागरिकांना अनेकदा नोटीस देखील देण्यात आली होती, पण स्थानिक रहिवासी ऐकत नसल्यामुळे नाईलाज कारवाई करणे बंधनकारक आहे, असे अतिक्रमण अधिकारी आणि कर्मचारी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. आमचे पुरेपूर प्रयत्न चालू आहेत की तेथील रहिवाशांचे कुठेतरी पुनर्वसन झाले पाहिजे, असे अंबरनाथ नगर परिषदेचे अतिरिक्त मुख्याधिकारी ABHISHEK PARADKAR यांनी बोलताना सांगितले. सदर डीपी रस्त्याचे उर्वरित काम तात्काळ सुरू करण्याचे व लवकरच रस्ता सुरू करण्याचे आदेश मुख्याधिकारी यांनी दिले. अतिक्रमण विभाग अधिकारी श्री संखे श्री गावित यांनी शहर अभियंता श्री पन्हाळे, अभियंता श्री राजेश तडवी, नगर रचनाकार श्री गौतम यांच्या मार्गदर्शनाखाली व मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्या आदेशाने निष्कासनाची कारवाई केली. सदर कारवाई दरम्यान पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
अ, त्या ठिकाणी नाना पाटील चौक ते वाधवा चौक असा अठरा मीटर डीपी रस्ता आहे. त्या डीपी रस्त्यामध्ये काही निवासी घरं अनधिकृतपणे उभारण्यात आलेली होती. त्यांना आपण जूनमध्ये नोटिसा देऊन त्यांना ती रिक्त करायला सांगितली होती, परंतु पावसाळ्यामध्ये आपल्याला कारवाई करता येत नव्हती, त्यामुळे निवासी घरावर पावसाळ्यात कारवाई केली नाही. त्यानंतर रस्त्याचं काम पूर्ण करण्याच्या हेतूने त्या ठिकाणी नगररचनाकार, अ, शहर अभियंता आणि अतिक्रमण विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये आणि आवश्यक पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून त्या ठिकाणी बारा निवासी घरांना निष्कासनाची कारवाई करून रस्ता अ, मोकळा करण्यात आलेला आहे आणि आता रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी माननीय मुख्याधिकारी यांनी आदेश दिलेले आहेत. त्या ठिकाणी एकूण एकोणीस घरं होती, परंतु रस्त्याच्या अ, जागेमध्ये बाधित असलेली बारा घरं आपल्याला त्या ठिकाणी मार- मा- मोजमापानुसार आम्ही काढून दिलेली आहेत. त्या ठिकाणी जेवढी रस्त्यामध्ये बाधित जागा मालक जो आहे, ज्याचं मंजूर डीपी मध्ये जागा गेलेली आहे, तो जागा मालक आमच्याकडे जर त्याने प्रस्ताव सादर केला तर त्या त्याला अ, नगरपालिकेमार्फत टी डी आर अंतर्गत त्याला बेनिफिट मिळता येईल, अशा पद्धतीचं आहे.